आहे. आया बहिणींची इज्जत लुटत चाललेली आहे. हे रयत हवालदिल होत शेतकऱ्यांच्या नाढ्यावनी समशेरी फिरल्यात आणि या समयाला छत्रपतींनी समशेर घेणं खूप गरजेचं आहे. तुकोबारायांचे डोळे भरून आले आणि तुकोबाराय सांगतात, आई साहेब सांगा आपली काय इच्छा आहे. तुकोबारायांना आईसाहेबांनी सांगितलं, महाराज आपली रसाळ आणि मधुरवाणी या छत्रपती जर दंग झाले असतील, गुंग झाले असतील, मग्न झाले असतील तर आता तुम्ही मोक्ष सांगितला ना, आता एक काम करा, छत्रपती खचले, आता महाराज उठणार नाहीत, समशेर हातात घेणार नाहीत. आम्ही कुणी जरी सांगितलं ना तरी छत्रपती समशेर हातात घेणार नाही. याला करावं एकच लागल, तुमच्या उपदेशाचा प परिणाम छत्रपतींवर होईल. मग काय करू आई साहेब? एकच करा. एक खचला अर्जुनही होता कुरुक्षेत्रात, अर्जुन खचला होता. अर्जुनाची न व्याजे गीता प्रकाशून सिराजे, संसारा एवढे थोर ओझे फेडिले जगाचे. अर्जुना अरे संकट पडता जड भारी, गीता सांगे हरी कुरुक्षेत्री. मग मग एक काम करा, आता तुम्ही श्रीकृष्ण बना आणि छत्रपती शिवा.